धनाजी लोंढे, किसान सहकारी दूध उत्पादन संस्थेचा चेअरमन. जवळजवळ 20 वर्ष या वाडीमध्ये मी दुधाचे चेअरमन म्हणून या ठिकाणी काम करतो. याचप्रमाणे माजी सरपंच म्हणून 5 वर्ष या वाडीमध्ये मी सर्व ग्रामस्थांचे सहकार्य म्हणून काम केले. या जिल्हा परिषद गटाचे उमेदवार विष्णू काका हिंगे व पंचायत समितीचे उमेदवार शिवाजी संपत निघोट यांनी या ठिकाणी येऊन आमच्या ज्या वाडीला घर ना घर या ठिकाणी प्रचाराची जी घोडदौड चालू केलेली आहे. मी दोन्ही उमेदवारांना एक सांगणं आहे का नामदारांच्या प्रयत्नातून आमची स्वतंत्र ग्रामपंचायत होण्यासाठी मोलाचे सहकार्य विवेकदादा पाटील आणि नामदार वळसे पाटलांनी या ठिकाणी आम्हाला मोठे सहकार्य केले. त्याचबरोबर काकांनी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी नेहमी मार्गदर्शन, फोन केल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी मोठे सहकार्य झालेले आहे. एवढंच का, शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून जो 95 लाखाचा निधी या रोडला पडला, पण कंत्राटदार हा बरोबर नसल्यामुळं तो निधी परत गेला. आम्ही नामदारांक परत वेळ गेलो होतो, ते म्हणले आम्ही ज्यावेळेस ग्रामपंचायतचं उद्घाटन झालं त्यावेळेस नामदारांनी शब्द दिला का पुढच्या जो निधी आहे मी दुसऱ्या फंडातून तो तुम्हाला देईल आणि हा रोडचं काम पुढच्या वेळेस या ठिकाणी करील. तसंच नामदारांनी दिलेला शब्द, या दोन्ही उमेदवारांना विनंती आहे, आपला विजय हा नक्कीच आहे, आपण निवडून आलेलेच आहे आमच्या वाडीमध्ये. परत आपण या ठिकाणी नाही आले तरी चालन, तुम्हाला 90% या ठिकाणी मतदान होईल, थोडे 10% इकडं तिकडं होऊ शकतं, पण निवडून आल्यानंतर आमच्या वाडीची पहिली समस्या आहे का फाटा तो ठाकरवाडी हा डांबरी रोड होणं अति महत्त्वाचं आहे. एवढीच मी दोन्ही उमेदवाराला विनंती करून माझा दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.
फाट्यापासून तर ठाकरवाडीपर्यंतचा जो रस्ता आहे तो जिल्हा परिषदच्या अंडर त्या ठिकाणी येतो आणि मी या ठिकाणी शब्द देतो की हा रस्ता आम्ही निवडून आल्याच्या नंतर या ठिकाणी 100% हे काम पूर्ण केलं जाईल. तो रस्ता अत्यंत सुंदर आणि चांगला करून देण्याची जबाबदारी आम्ही दोघंही या ठिकाणी स्वीकारित आहोत.
यशवंत गणपत लोंढे. सध्या मी मुंबईला राहतो, परंतु आमच्या गावामध्ये ज्या ज्या वेळेस बैलगाडा शर्यत सप्ताह असतो, हरिनाम सप्ताह, त्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा शिवाजी शेठ आणि विष्णू काका हिंगे यांचा असतो. आणि आम्ही 30 वर्षापासून बैलगाडा शर्यत चालू आहे. तर प्रत्येक वर्षी आम्ही शिवाजी शेठ संपतराव निघोट यांच्या हस्ते घाटाचं उद्घाटन करतो आणि वेळेमध्ये ते आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. तर मी माझ्या गावच्या वतीनं एक बोलू इच्छितो की दोन्ही उमेदवारांना आमच्या वाळुंजवाडी गावचा भरभरून पाठिंबा राहील. 100% मतदान केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही अशी मी ग्वाही देतो आणि.